उचलून आणतो तोंडात आणि मग त्याला तिथं खेळायचं, तिथं नेऊन टाकतो आणि तिथं खेळत बसतो. किटू, जेवायचं नाही बबडी? ए किटू, चला जेवायला.
ए किटू, चला जेवायला या, चला ये, चल चल ये जेवायला, चल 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 चल, ये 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 चल ये चल, न खाओ, ये चल देखो. हे बॉईल चिकन आहे आणि त्याच्यामध्ये जे पाणी असतं ना तेच आहे. बॉईल चिकनचे असे छोटे छोटे पीसेस केले ते हाताने आणि पाणी थोडं जास्त टाकायचं या दिवसांमध्ये, कारण ते नॉर्मल पाणी पित नाही जास्त. तुम्ही ह्याच्यामध्ये राईस मिक्स करू शकता, ह्याच्यामध्ये कॅरेट टाकू शकता किंवा मग तुम्ही ह्याच्यामध्ये वाटाणे टाकू शकता, परत भोपळा असतो तो टाकू शकता, लाल भोपळा, रताळी टाकू शकता, बॉईल पोटॅटो टाकू शकता, सफरचंद टाकू शकता, केळी टाकू शकता.
फक्त चिकनमधले जे हाडं असतात ती काढायची, कारण त्यांना हाडं पचणार नाहीत. लहान आहे अजून, हा 5च महिन्याचा आहे. काय किटो? खूप लोक विचारतात मला की तुम्ही त्याला काय खायला घालता, तर तुम्ही आज पाहू शकता फूड आहे त्याचं समोरच. काही नाही, एकदम प्लेन आहे, काहीच नाही टाकलेलं त्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. शिजवताना आपल्याला मीठ पण नाही टाकायचं याच्यात, साधं पाण्यामध्ये बॉईल करून हे द्यायचं आहे आपल्याला. मी एकदम 1-2 किलो घेऊन येते आणि त्याला एकदम उकडून असं ठेवते मी 8-15 दिवसासाठीचं. फ्रीजरमध्ये मी फ्रीज करून ठेवते. तुम्हाला दाखवते मी कसं केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने असतं. रोज एक पॅकेट आम्ही देते मी तिला. हे बघा, हाफ पॅकेट दिले आत्ता मी त्याला. आता हाफ मी त्याला संध्याकाळी देणार आहे. काय रे किटू, किटू, बस बस, दे चल आता नको खाऊ, बस आता नको, दे, नको नको नको. <laughs> तुझीच आहे, कोण खाणार आहे ते? पूर्ण फिनिश करेल बघा तो.
आता नंतर ह्यानंतर त्याला खेळून नाही देणार आहे मी. ह्याला लगेच मी आतमध्ये टाकून देणार आहे ह्यामध्ये, म्हणजे मग त्याला ते थोडंसं अंगी लागल. बराच वेळ झाला तो खेळतोय. म्हटलं त्याला खायच्या आधी थोडा वेळ खेळून द्यावं, खाल्ल्यानंतर त्याला झोपायला लावायचं. आहे ना अजून त्याच्यामध्ये, इकडे आहे, चल किटो, धर धर. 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 धर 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 रे, म्हणजे पाणी पाणी पी, धर पाणी पी.
इकडे चल, इकडे चल. आता आतमध्ये पळायचं झोपायला, आता खेळायचं नाही. आता जर खेळला तर फटके. चला आतमध्ये. Good night. आता बघा, साफसफाई करल आणि मस्तपैकी झोपून घेईल. मी आता एवढ्यात ना असंच करणार आहे, त्याला खायला घातलं की पहिल्यांदा त्याला झोपवणार, म्हणजे मग त्याची तब्येत तरी होईल थोडीफार. तो इतका खेळत असतो, इतका खेळत असतो, सारखा खेळत असतो, झोपतच नाही. 5 मिनटं झोपणार आणि कितीतरी वेळ खेळणार. खाल्लं की खेळणार, खाल्लं की खेळणार, मग त्याच्यात काय राहतच नाही ना. मग त्याला चिकन खायला घाला, नाही तर काही खायला घाला, त्याची सगळी एनर्जी खेळण्यातच निघून जाते. काय करतो तू? बाहेर नाही काढणार मी तुला. न ओके. काय काय किटू, ए किट्या, किटू, झोप, चल झोप. मी आता मस्तपैकी तुला आहे ना हे लावते, फॅन नाही लावत आपला, मस्तपैकी आपला कूलर लावते आणि मग मस्त झोपा. चल कूलर लावू आपण आणि आपण झोपू आता, म्हणजे मला माहीत थोडी कामं तरी उरकतील. चला, नवीन जे असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाणी कमी झालं त्याच्यामुळे आवाज दिला. काय हवा येतेत ना आता, वेड्यासारखं वागायचं नाही उगाचच. काय झोपा.
झोपून जाईन 5 मिनिटात बघा.